आता मला तुम्हाला सगळ्याला विचारायचंय, भाई और बहनों, ग्यारह हजार का सोयाबीन साढ़े चार हजार को आया कि नहीं आया? हाँ, ये है मोदी की. हाँ, मोठे म्हणा. भाई और बहनों, चार सौ का सिलेंडर बारह सौ को गया कि नहीं गया? ये है मोदी की. हाँ, मला मला भाई और बहनों, साठ रुपए का डीजल सत्तानवे रुपए को गया कि नहीं गया? ये है. हाँ, मोठ्यानं म्हणा जरा. सत्तर रुपए का पेट्रोल एक सौ आठ को रुपए को गया, ये है. हाँ, म्हणा म्हणा. खताचं पोत आता कांदा सोडित नाही, तू काळजी करू नका. कांदा तर महत्वाचा आहे, कांदा सुटणार नाही. डीएपीचं पोत साढ़े चार सौ को मिलता था, अभी सोलह सौ सत्रह सौ को गया कि नहीं गया? ये है मोदी की गॅरंटी. आणि आता पावसाळ्याने म्हणायला लागले की किती हाफ की बार बहुतेक सोयाबीन दोन हजार निघायचे काय की तुम्हाला? होय का फिटले हाऊस? सोयाबीन वाल्याची ती परिस्थिती आहे की कांदा कांदा का तिकडे लय तापली ती. मी साहेब ज्यातला म्हणून गाव आहे भूम तालुक्यात, तिथे शंभर टक्के कांदा उत्पादक शेतकरी आहे. साहेब कांदेच घेऊन बसली ती. म्हणलं का बसला? म्हणले कमळाबाईची माणसं प्रचाराला आली की त्यांना दाखवायचे. म्हणले कसं आहे ते. अक्षरशः या गावात तुम्ही माहिती घ्या, पत्रकार जर असतील तर माहिती घ्या. जियाजलामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना प्रचार सभा घेतली का मला फक्त तुम्ही माहिती घेऊन सांगा. मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, भूम तिथंच आहे, भूम तालुक्यात जियाजला. ही परिस्थिती आहे का? कांद्याचा भाव साठला गेला न गेला की कांद्यावर निर्यात बंदी. लगेच कांदा आमचा शेतकरी उघडल्यावर. सोयाबीनचा भाव अकरा हजाराला गेला ना गेला की पाम तेलावर आयात शुल्क कपात, सोयाबीन आयात अकरा हजार रुपये सोयाबीनचा भाव चार हजाराला. आता एका क्विंटलला किती मिळालं? सात हजार. तरी हजार सोडून देऊ, पाचशे मोदी द्या, पाचशे हे द्या, शहाच्या नावावर सहा करू. किती क्विंटल निघते सोयाबीन एकरात?
सगळं सोडा, पाच क्विंटल एकरात पाच क्विंटल निघते का? आणि फरक किती पडला? सहा हजाराचा. मग पाच सक तीस हजार रुपये एका एकरात बुडाला का नाही? तीस हजार रुपये एका एकरात. आता त्या पाच एकरवाल्याचा हिशेब करू. पाच सक पाच सक तीस आणि पाच त्रिक म्हणजे पाच एकरच्या शेतकऱ्याचा दीड लाखाचा निब्बर हबाडा खाल्लाय त्यानं. कसला निब्बर? दीड लाख हबाडा खाल्लाय आणि पारावर बसून विचारतंय चार महिन्याचं दोन हजार आलं का नाही तुमचं? आता मला सांगा, चार महिन्याला दोन हजार, महिन्याला किती? पाचशे, आणि दिवसाला सतरा रुपये. मी एका औषधाच्या शेतकऱ्याला विचारलं, म्हणलं सतरात काय येते? म्हणलं त्याच्यात जर तीन टाकले तर तीन हिमल येतात. म्हणजे घ्या शेतकरी सन्मान. ह्याच्यावर बोलायचं नाही. पण तुम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दोन हजार बावीस ला दुप्पट करणार होता, तुम्ही उत्पन्न दुप्पट केलं नाही, उत्पादन खर्च दुप्पट केला. चौदाला नांगरण आठशे रुपये एकर होता, आज बावीसशे रुपये एकर आहे. चौदाला डीपीचं पोतं साडेचारशेला भेटायचं, आज पंधराशे सोळाशेच्या घरात आहे. चौदाला सोयाबीनची बॅग दोन हजारला भेटायची, आज चार हजार रुपयाच्या घरात आहे. उत्पादन खर्च दुप्पट झालाय, पण उत्पन्न आणि चौदाला सोयाबीन चार हजार रुपये होत आज बी. ये है मोदी की गॅरंटी.